नमस्कार, मी मंदाकिनी गुरव. मी आपल्या सर्वांचं आवडतं यूट्यूब चॅनल Jyot Indiachi मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्तात्रयांचं आणि श्री समर्थ मायमाऊलींचं स्मरण करून आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा जो हा व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीचा जो आदला दिवस असतो ना, ज्याला आपण भोगी म्हणतो ना, त्या भोगीच्या सणाविषयीची माहिती देणार आहे. मकर संक्रांतीचा हा सण तीन दिवसांचा साजरा केला जातो. त्याच्यातला जो पहिला दिवस असतोय तो पहिला दिवस भोगीचा असतो, दुसरा दिवस संक्रांतीचा म्हणजे ओसायचा असतो आणि तिसरा जो दिवस असतो तो तिसरा दिवस किंक्रांतीचा असतो. असा मिळून makar sankranti हा सण तीन दिवसांचा साजरा केला जातो. त्यावेळी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो, त्यावेळेस makar sankranti हा सण साजरा केला जातो. यावर्षी रविवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस ला भोगी हा सण आपण साजरा करायचा आहे. भोगी या शब्दाचा अर्थ काय होतो बरं? भोगी या शब्दाचा अर्थ असा होतो की भोगी म्हणजे आनंद घेणारा आणि भोगणारा. त्याचबरोबर आपण जो देवाला नैवेद्य दाखवतो ना, त्या नैवेद्यालाही भोग असे म्हणतात. म्हणजेच काय तर भोगी म्हणजे आनंद घेणे आणि नैवेद्य दाखवणे. भोगीच्या दिवशी काय करायचं असतं बरं? भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं असतं आणि सर्वांनी डोक्यावरून आंघोळ करायची असते. आणि आपण ज्या आंघोळीला पाणी घेतो ना, त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ना आपल्याला पांढरे तीळ टाकायचे असते. दरवर्षी काय होतं बघा, ज्यावेळी आपण असं आंघोळीला पाणी घेतो ना त्यावेळी दरवर्षी आपण काळे तीळ त्या पाण्यामध्ये टाकतो, पण ह्या वर्षी आपल्याला तसं करायचं नाही. यावर्षी आपल्याला त्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकायचे आहेत. ही यावर्षीची मकर संक्रांती काळे कपडे परिधान करून आलेली आहे ना, त्यामुळे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काय करायचं आहे, पांढरीच तीळ टाकायचे आहेत, काळे तीळ टाकायचे नाही. असं घरातील सर्वांनी छान आंघोळ केली ना की आपल्याला काय करायचं आहे, सूर्याला अर्घ्य पण द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देते वेळी आपल्याला काय करायचं आहे, एक तांबडा तांब्या भरून घ्यायचा आहे. आपण तांबडा तांब्या पाणी भरून घेतलंय ना, त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला कच्चं दूध टाकायचं आहे. त्याचबरोबर त्या दुधामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, चंदन, गूळ, तीळ, पिवळं किंवा लाल फूल जर आपल्याला मिळालं ना तर पिवळं किंवा लाल फूल हे आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि अशा पाण्याने आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. त्या दिवशी घरातील प्रत्येकानं सूर्याला अर्घ्य देण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि सूर्याला अर्घ्य द्यायचंच द्यायचं आहे, कारण त्याच्यामुळे खूप असं आपल्याला पुण्यफळ मिळणार आहे, शुभफळ मिळणार आहे. त्याचबरोबर महिलांना इथं मी एक नियम पण सांगणार आहे. महिलांनी काय करायचं आहे बरं, महिलांनी भोगीच्याच दिवशी डोक्यावरून आंघोळ करायची आहे, भोगीच्याच दिवशी आपले केस धुवायचे आहेत. महिलांनी मकर संक्रांतीच्या दिवशी आणि किंक्रांतीच्या दिवशी कधीही आपलं डोकं धुवायचं नसते, असं पूर्वीपासूनच आपल्याला आपलं शास्त्र सांगतं. भोगीच्या दिवशी आपल्याला आपल्या अंगणामध्ये सडा रांगोळीही करायचं आहे, त्याचबरोबर आपल्या उंबऱ्याचं पूजनही करायचं आहे. आणि हे जे काम आहे ना, हे काम आपण स्वतः करायचं आहे. आपण आपल्या घरामध्ये जे नोकर चाकर ठेवलेत किंवा जी कामाला मदतीला माणसं ठेवलेली आहेत ना, त्या कुणाकडूनही आपण हे काम करायचं नाही. कारण सण समारंभाला आपण ज्यावेळी असं स्वतः आपलं अंगण स्वच्छ करतो, रांगोळी काढतो आणि आपल्या उंबरठ्याचं पूजन करतो ना, ते काय होत असतं, आपल्या घरामध्ये भरभराटी येत असते, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येत असते, आपल्या घराची प्रगती होत असते. म्हणून ही जी कामं आहेत ना, ही आपल्या स्वतःलाच करायची आहे. पण जो भोगीचा स्वयंपाक करतो ना, तो भोगीचा स्वयंपाक करण्याची एक विशिष्ट अशी पद्धत आहे आणि ती जी पद्धत आहे ना, ती पूर्वीपासूनच आपल्या संस्कृतीमध्ये चालत आलेली आहे. मकर संक्रांतीचा सण आहे ना, हा मकर संक्रांतीचा सण हिवाळ्यामध्ये येतो, म्हणून भोगीच्या दिवशी एक विशिष्ट प्रकारची भाजी केली जाते, ज्याला आपण मिक्स भाजी म्हणतो. त्या मिक्स भाजीमध्ये काय काय घातलं जातं बरं? त्या मिक्स भाजीमध्ये वाटाणा, पावटा, घेवडा, हरभरा, चाकवत, पालक, वांग, बटाटा, फ्लॉवर, कोबी, कांद्याची पात, लसणाची पात. म्हणजेच काय तर आपल्याला जेवढ्या जास्तीत जास्त भाज्या मिळतील ना तेवढ्या जास्तीत जास्त भाज्या एकत्र करून त्याची मिक्स भाजी केली जाते. आणि ती मिक्स भाजी करताना त्या मिक्स भाजीमध्ये तीळ, शेंगदाणे, खोबरे, खसखस हेही भाजून त्याचं वाटण करून त्याचं कूट करून त्या भाजीमध्ये घातलं जातं. असं कूट त्या भाजीमध्ये घातल्यामुळं काय होतं, त्या भाजीमध्ये जी उष्णता आहे ना ते उष्णतेचं प्रमाण वाढत असतं. भोगीच्या दिवशी आपण ही जी मिक्स भाजी करतो ना त्या मिक्स भाजीला खेंदट, शेंगसोला असंही म्हटलं जातं. त्या भोगीच्या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी ही केली जाते. त्याचबरोबर भोगीच्या या दिवशी आपल्याला संक्रांतीचं पूजन म्हणजे सुगड पूजनही करायचं आहे. जे सुगड पूजन आहे ना ते आपल्याला देव्हाऱ्याच्या पुढंच करायचं असते. जर बाबा जागेअभावी आपल्याला देव्हाऱ्याच्या समोर शक्य नसेल ना तर आपण एका साईडलाही करू शकतो. शक्यतो हे जे सुगड पूजन आहे किंवा संक्रांतीचं पूजन आहे ना हे देव्हाऱ्याच्या समोरच करायचं असतं. दिवशी काय करायचं बरं, देवांची देवपूजा झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला देव्हाऱ्याच्या समोर एक लाकडी पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. तो जो लाकडी पाट किंवा चौरंग आहे ना त्याच्यावर एक आपल्याला कापड अंथरायचं आहे. त्या चौरंगावर आणि पाटावर त्याचं कापड अंथरून झाल्यानंतर काय करायचं आहे, जे आपण सुगड आणलेले आहे ना किंवा ज्या sankranti आणलेल्या आहेत ना तर त्याचं पूजन जे आहे ना ते आपल्याला त्या पाटावर चौरंगावर करायचं आहे. ते संक्रांतीचं पूजन करताना काय करायचं, सर्वप्रथम ना त्याच्या खाली तांदूळ ठेवायचे आणि तांदूळ ठेवल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला त्याच्यावर त्या सुगड आणि बोळकी किंवा sankranti आहेत ना ते ठेवायचे आहेत. ह्या ज्या sankranti पूजायच्या असतात ना किंवा हा जो ओसा घ्यायचा असतो ना हा पाचचा, सातचा, नऊचा, अकराचा, एकवीसचा असा ओसा असतोय. आणि हा जो ओसा असतोय ना हा पूर्वी आपल्या प्रथेपासून आपल्याला चालत आलेला असतोय. हा आपल्याला असा चालत ठेवून ह्याचा जो वारसा आहे ना तो आपल्याला पुढच्या पिढीला द्यायचा असतोय. जर का एखाद्याचा बाबा पाचचा ओसा असेल तर त्यांना पाच संक्रांतीचं पूजन करायचं आहे. ज्याचा सातचा ओसा आहे त्यांना सात संक्रांतीचं पूजन करायचं आहे. नऊचा असेल तर त्यांना नऊचा, अकराचा असेल तर त्यांना अकराचं, असं आपापल्या प्रथेनुसार काय करायचं आहे आपल्याला हे संक्रांतीचं हे सुगडीचं जे पूजन आहे ना बोळक्यांचं हे पूजन आपल्याला करायचं आहे. sankranti देवाच्या समोर ठेवून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, भोगीच्या दिवशी जे आपण खेंदट करायला किंवा शेंगसोला करायला जे आपण साहित्य किंवा ज्या भाज्या एकत्र केलेल्या असतात त्याच्यातल्या ज्या चिरलेल्या थोड्या भाज्या असतात ना त्या साईडला काढून ठेवायच्या असतात. त्याच्यातल्या त्या ज्या साईडला काढलेल्या भाज्या आहेत ना त्याच भाज्यांच्या मध्ये बोरं, गव्हाच्या लोंब्या, गाजर, ऊस असं सगळं त्याच्यात एकत्र करायचं असते. तसं एकत्र करून झालं ना की त्या ज्या sankranti आहेत ना, sankranti आपण पुढे ठेवलेत ना त्या संक्रांतीला सर्वप्रथम पाच हळदी कुंकवाची बोटं ओढायची असते. संक्रांतीमध्ये आपल्याला तीळ, गूळ, तांदूळ टाकायचे आहेत आणि ते तसं टाकून झाल्यानंतर काय करायचं आहे, हे जे आपण सगळं साहित्य एकत्र केलेलं आहे ना बाबा जे भोगीचं आपण चिरून ठेवलेलं आणि जे हे ऊस, गाजर, बोरं, हरभऱ्याचे घाटे, गव्हाच्या लोंब्या हे जे सगळे पदार्थ आपण एकत्र केलेले आहेत ना हे सगळं आपल्याला त्या पाचही बोळक्यामध्ये भरायचं असते. मग ते तसं भरून झाल्यानंतर काय करायचं आहे, त्या भोगीच्या दिवशी जो आपण घरामध्ये स्वयंपाक केलेला असतोय ना तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि खेंदट त्याचा जो नैवेद्य आहे ना तो नैवेद्यही भरून त्या संक्रांतीच्या पुढे आपल्याला ठेवायचा असतोय.
आणि तो नैवेद्य आपल्याला त्या संक्रांतींना सगळ्या देवांना दाखवायचा असतो. तो संक्रांतीला तसा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर काय करायचं आहे, गायीलाही आपल्याला नैवेद्य द्यायचा आहे. कारण असा जर नैवेद्य आपण गायला दिला ना तर तो जो आपण दिलेला नैवेद्य आहे ना तो तेहतीस कोटी देवांना मिळत असतोय, त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असते. आणि आपल्या पाठीमागचे जे भोग आहेत ना ते आपल्या पाठीमागचे भोग संपायला ना त्याची खूप अशी मदत होत असते आणि सर्व देवी देवतांचे आशीर्वाद मिळत असते. हे झालं भोगीच्या दिवशीचं. थोडंसं आता आपण संक्रांतीविषयी बघूया. संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे बरं, संक्रांतीच्या दिवशी आपल्याला भोगीच्या दिवशी जे आपण सुगड पूजलेले आहेत ना किंवा ज्या sankranti किंवा जी बोळकी पूजलेली आहेत ना त्याच्याच पुढे काय करायचं आहे आपल्याला भोगविडे आहेत ना ते भोगविडे मांडायचे असते. जर का आपला पाचचा ओसा असेल तर आपल्याला पाच विडे मांडायचे आहेत, जर का आपला सातचा ओसा असेल तर आपल्याला सात विडे मांडायचे आहेत, जर का आपला नऊचा ओसा असेल तर आपल्याला नऊ विडे मांडायचे आहेत. म्हणजेच काय तर आपल्या प्रथेनुसार आणि आपल्या परंपरेनुसार जसं आपल्याला ओसा चालत आलेला आहे ना तसेच आपल्याला विडे मांडायचे आहेत आणि तीच प्रथा आणि तीच परंपरा आपल्याला पुढेही चालत ठेवायची असते. म्हणून काय करायचं असते, जर पाचचा आपला ओसा असेल तर पाचचा विडा, जर सातचा ओसा असेल तर सातचा विडा आणि नऊचा ओसा असेल तर नऊचा विडा आपल्याला मांडायचा आहे. जर का आपला पाचचा ओसा असेल ना तर आपल्याला काय करायचं आहे, खाऊची पंचवीस पानं घ्यायची आहेत आणि पाच पाच पानांचा एक विडा असे पाच विडे आपल्याला त्या संक्रांतीच्याच पुढं मांडायचे आहेत. आणि ते विडे मांडताना काय करायचं आहे, जे देठ आहेत ना ते देवाकडे संक्रांतीकडे करायचे आहेत. ते पाच पाच पानांचे तसे विडे ठेवून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बरं, ते पाच पाच पानांचे जे विडे आपण समोर ठेवलेत ना त्याच्यावरच आपल्याला काय करायचं आहे, अख्खं ऊसाचं कांड अशी पाच कांडी घ्यायची आहेत आणि प्रत्येक विड्यावर एक एक कांडा अशी पाच विड्यावर आपल्याला पाच कांडी ठेवायची आहेत. त्याचबरोबर त्या विड्यावर अख्खं गाजर, बोर, सुपारी, हळकुंड, बदाम तो तसा खण पूजून झाल्यानंतर काय करायचं आहे, त्या खणावर आपल्याला तीळ गुळाच्या वड्याही ठेवायच्या आहेत. संक्रांतीच्या दिवशी जो काही आपण घरामध्ये गोड स्वयंपाक करू, जसं की बाबा पुरणपोळी करू द्या, गुळपोळी करू द्या किंवा तिळपोळी करू द्या, जो काही आपण स्वयंपाक केलेला आहे ना त्या स्वयंपाकाचा नैवेद्यही आपल्याला दाखवायचा आहे. असा नैवेद्य दाखवून जो काही बाबा आपण संक्रांतीचा खण पूजलेला आहे ना त्याच्यातली जी एक संक्रांत आहे ना ती संक्रांत आपल्याला तुळशीमध्येही नेऊन ठेवायची आहे. त्या तुळशीमध्येही आपल्याला पाच पानाचा एक विडा ठेवायचा आहे, त्या विड्यावर विड्याचं सगळं साहित्य ठेवायचं आहे. या संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक सुहासीन महिलेनं काय करायचं असतंय बरं, आपल्या दारामध्ये जी तुळस असते ना त्या तुळशीला सर्वप्रथम ओसायचं असते, कारण आपल्या दारातील तुळस ही लक्ष्मीचं प्रतीक असते. आपल्या दारातील तुळस आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणते, भरभराटी आणते, यशकीर्ती आणते. असं तुळशीला ओसून झाल्यानंतर काय करायचं असतं, मंदिरामध्ये ओसायला जायचं असतं. मंदिरामध्ये काय होत असते बरं, मंदिरामध्ये सर्व महिला सर्व बायका एकत्र येऊन ओसत असतात ना. सर्वप्रथम मंदिरामध्ये जाऊन देवाला ओसायचं असते व देवाच्या जे बाहेर अंगण असते ना किंवा देवाच्या बाहेरच जो गाभारा असतोय ना त्या गाभाऱ्यामध्ये इतर महिलाही ओसायला आलेल्या असतात ना, त्या सुहासिनी महिलांनाही हळदी कुंकू द्यायचं असतं, गुळाच्या वड्या द्यायच्या असतात, तिळगुळ घ्या गोड बोला असंही म्हणायचं असतं. झाल्यानंतर मंदिरातून ज्यावेळेस आपण घरी येतो ना, मग घरी आल्यानंतर जे आपण विडे पुजलेले असतात ना त्या विड्यालाही नंतर हळदी कुंकू अक्षता व्हायच्या, आणखीन एकदा त्यांची पूजा करायची. आणि ज्यांच्याकडे बाबा प्रथा आहे ना ओटीमध्ये विडे घ्यायचे ते ओटीमध्ये विडे घेतात किंवा ज्यांच्याकडे प्रथा आहे ना फक्त पूजायची ती फक्त पूजतच असते. कसं असते, आपल्या आपल्या प्रथेनुसार ते विडे पूजण्याची ओटीमध्ये घेण्याची प्रथा आहे ना, ते प्रत्येक ज्याच्या त्याच्या प्रथेनुसार आहे ना, ते प्रत्येक जण आपापल्या प्रथेनुसार त्या विड्यांची पूजा करत असतं. ओटीत घ्यायची असले तर ओटीत घ्यायचे असते, नुसतं पूजन करायचं असेल तर नुसतं पूजन करायचं असतं. असं संक्रांतीच्या दिवशी षोडशोपचारे संक्रांतीचं पूजन करायचं असतं. त्याचबरोबर थोड्या मोठ्यांचे आशीर्वाद घ्यायचे असते, बरोबर सर्वांना तिळगुळही द्यायचे असते. ज्यावेळी नवीन लग्न झालेली जी मुलगी आहे ना, तिची जी पहिली संक्रांत आहे ना, ती पहिली संक्रांत माहेरी साजरी केली जाते. बरोबर जाताना काय करायचं असतं, तिला ओसा द्यायचा असतो. ओशामध्ये काय द्यायचं असतं, तिला साडी द्यायची असते. त्याचबरोबर शृंगाराचं जे साहित्य आहे ना बाबा, मेहंदीचा कोन, हळदी कुंकू, टिकली, चाप, पैंजण, जोडवी असंही सर्व काही द्यायचं असते. हे शृंगाराचं साहित्य देण्याबरोबरच तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरी, तिळगुळाच्या पोळ्या, तिळगुळाच्या वड्या, लाडू, करंजा, वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाया हे ही नववधू बरोबर माहेरी जाताना पूर्वीपासूनच देण्याची प्रथा आपल्या संस्कृतीमध्ये चालत आलेली आहे. ज्यावेळी हे असे पदार्थ किंवा हा ओसा घेऊन नववधू ज्यावेळी माहेरी जात असते ना, त्यावेळी तिने नेलेला जो ओसा आहे ना, तो ओसा सोडायला ज्यावेळी अशा महिला येत असतात ना हळदी कुंकवाला, त्यावेळी त्यांना हळदी कुंकवाचं वाण म्हणून ह्या तीळ लावलेल्या भाकरी, करंजा, लाडू, वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाई देण्याची प्रथा जी आहे ना, ही प्रथा पूर्वीपासूनच आपल्या संस्कृतीमध्ये आहे. त्या हळदी कुंकवाला ज्या स्त्रिया आलेल्या असतात ना, त्या नववधूला भरभरून आशीर्वाद देत असतात. तुझ्या सासरी भरपूर भरभराट येऊ दे, तुला सोन्याचे चुडे मिळू दे, तुझ्या सासरी आयुष्यभर सुखी राहू दे, म्हणून तिला भरभरून आशीर्वाद देत असते. म्हणून आपल्या संस्कृतीमध्ये पूर्वीपासूनच असं दान आणि वाण देण्याची प्रथा आहे. हा जो माझा व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि खालचं जे बेल आयकॉनचं बटन आहे ते बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून माझे येणारे पुढचे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. मग भेटूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.